पुढच्या एक ते दीड वर्षात सेन्सेक्स एक लाखाच्या वर जाणार का? तुमच्या आणि माझ्या मनातला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा आपण हा प्रश्न सेन्सेक्स आणि निफ्टीच्या मंथली चार्टला विचारूया. या चार्टवर जून महिन्याची जी क्लोजिंग आहे ती फार महत्त्वाची क्लोजिंग आहे. सुपर ट्रेंड नावाचं एक इंडिकेटर आहे. तर super trend five five oblique one हा सुपर ट्रेंड मी लॉंग टर्म ट्रेंड आयडेंटिफाय करण्यासाठी फॉलो करतो. तर हा इंडिकेटर काहीतरी सांगतोय पुढच्या दीड वर्षात काय होऊ शकतं. तर हा इंडिकेटर काय सांगतोय ते आपण जाणून घेऊया. तुमच्यासमोर जो चार्ट दिसतोय तो सेन्सेक्सचा मंथली चार्ट आहे. ही एक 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 कॅन्डल मंथली कॅन्डल आहे आणि हा जो इंडिकेटर आहे हा सुपर ट्रेंड आहे. याच्यामध्ये मी सेटिंग केली आहे super trend five comma one. आता मे महिन्याची जी क्लोजिंग आहे ती महत्त्वाची आहे. हा जर इंडिकेटर तुम्ही बघितला तर एक काही ठिकाणी तुम्हाला हिरवी लाईन दिसेल, काही ठिकाणी रेड लाल कलरची लाईन दिसेल. तर त्याचा अर्थ असा आहे की हा सुपर ट्रेंड आहे, म्हणजे ट्रेंड सांगतो. तर ज्या ज्या वेळेला ही लाईन हिरवी असते त्या त्या वेळेला मार्केट अप ट्रेंडमध्ये असतं असं म्हणता येतं. ज्या वेळेला ही लाईन रा लाल कलरची होती त्यावेळेला मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये गेलं असं आपण म्हणू शकतो. जे झालं होतं डिसेंबरच्या कॅन्डलला, म्हणजे एकतीस डिसेंबरला, तिथून मार्केट जवळपास अठ्ठ्याहत्तर हजारचा सेन्सेक्स एकाहत्तरपर्यंत खाली गेला. आता मे महिन्याची जी क्लोजिंग आहे ती महत्त्वाची आहे, कारण या मे महिन्याच्या क्लोजिंगला ट्रेंड परत चेंज झाला, डाऊन ट्रेंडपासून अप ट्रेंडमध्ये मार्केट आलं ॲज पर सुपर ट्रेंड. आता हा व्ह्यू चुकूही शकतो, पण इंडिकेटर काय सांगतोय ते आपण बघतोय. मार्केट सध्या म्हणजे सेन्सेक्स ट्रेड करतोय ब्याऐंशी हजार पाचशेच्या आसपास आणि मे महिन्याची क्लोजिंग होती एक्क्याऐंशी चारशे एक्कावन्न. आता आपण थोडं इतिहासात जाऊन बघू की ज्या ज्या वेळेला हा सुपर ट्रेंड डाऊन ट्रेंडमधून अप ट्रेंडमध्ये जातो त्या त्यावेळेला काय होतं. एक आपण मागच्या दहा वर्षाचा डेटा बघूया शॉर्टमध्ये. आता इथं जर तुम्ही बघितलं, हा महिना होता, खाली इथं तुम्हाला महिना दिसेल मी कर्सर ठेवल्यावर. मे दोन हजार सोळाची क्लोजिंग होती साधारण सव्वीस हजार सहाशे, तिथून सेन्सेक्स गेला एकोणतीस हजारपर्यंत. त्याच्यानंतर एक फेब्रुवारी सतरा अठ्ठावीस हजार आठशे, तिथून पुढं काही महिन्यांमध्ये तो गेला छत्तीस हजार चारशे, म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस टक्के तो वाढला. इथं सुपर ट्रेंड पॉझिटिव्ह झाला पस्तीस हजारच्या आसपास, मार्केट गेलं एकोणचाळीस हजार, म्हणजे दहा अकरा टक्के वाढ झाली. इथं जर तुम्ही पाहाल तर मार्च एकोणीसमध्ये पॉझिटिव्ह झाला अडोतीस सातशे आणि इथं वर गेला चाळीस तीनशेपर्यंत, म्हणजे पाच टक्के मार्केट वाढलं. कोविडच्या आधीचा क्रॅश आहे तिथंही तो पॉझिटिव्ह झाला होता ऑक्टोबर एकोणीसमध्ये चाळीस हजारच्या आसपास आणि तिथून तो गेला चाळीस हजारपासून बेचाळीस दोनशेपर्यंत, म्हणजे पाच टक्के वाढला.
जुलै दोन हजार वीसमध्ये पॉझिटिव्ह झाला, सदोतीस अडतीस हजार होता. तिथून पुढं जर आपण बघितलं तर सदोतीस हजारचा सेन्सेक्स झाला डायरेक्ट बासष्ट हजार, म्हणजे ऑलमोस्ट सत्तर ऐंशी टक्के वाढला. आता रिसेंट जर बघितलं तर बावीसमध्ये ऑगस्ट दोन हजार बावीसला साधारण साठ हजारच्या आसपास हा पॉझिटिव्ह झाला होता. आणि तिथून जर तुम्ही बघितली तर ही मोठी तेजी आपण आता पाहिली, ही साधारण शहाऐंशी हजारपर्यंत सेन्सेक्स गेला. कुठून? साठ हजारपासून शहाऐंशी हजार, म्हणजे चाळीस टक्के वाढला साधारण दोन वर्षामध्ये. आता ज्या वेळेला हा पॉझिटिव्ह झाला आहे तर आत्तापर्यंत मागचे जे काही सहा सात इन्स्टन्सेस मी तुम्हाला दाखवले की ज्या ज्या वेळेला तो पॉझिटिव्ह होतो त्यावेळेला काय होतं, तर साधारण पाच टक्के मिनिमम आणि हायर साईडला तीस चाळीस पन्नास टक्के याच्यामध्ये वाढ होऊ शकते. तर आताची क्लोजिंग आहे साधारण ब्याऐंशी हजार. आता जर ब्याऐंशी हजारपासून साधारण वीस टक्के जरी सेन्सेक्स वाढला तरी तो एक लाखाच्या वर जाऊ शकतो. तर आता हे लगेच होईल का, म्हणजे याच पॉझिटिव्ह डायव्हर्जनमध्ये हे होईल का, का एकदा निगेटिव्ह होईल आणि मग पॉझिटिव्ह होईल? तर इन आयदर केस जर आपण बघितलं तर डाऊन ट्रेंड साधारण पाच सहा महिने राहतो. तर आत्ताच स म्हणजे आत्ताच अप ट्रेंड चालू झाला तर तो एक लाखाच्या वर जाईलच, नाही तर मग एक डाऊन ट्रेंड थोडासा येईल मध्ये आणि मध्ये परत पाच सहा महिने जातील आणि परत मार्केटवर जाऊ शकतो. तर एकंदरीत चार्ट पॅटर्न जर बघितला तर कुठेतरी आपण असं म्हणू शकतो की दोन हजार सव्वीसची जी दिवाळी आहे ती सेन्सेक्स एक लाखाच्या वर असेल आणि सेन्सेक्स ॲट वन लॅक असं आपण सेलिब्रेशन पुढच्या दिवाळीच्या आसपास किंवा त्याच्या आधीच करू शकतो, असं चार्ट सांगतोय.